नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमचा वाडा तिकडं लग्नाला निघालाय. चुलत्याच्या पोराचं लग्न आहे. तर मग बोजासाठी आणि कोकरासाठी डायरेक्ट आम्ही गाडीच केली या आणि मेंढरन गुढी चालवीत जाणार आहे आम्ही मधून खिंडीतनं. तर आता आय बा नाय दादा आणि सागर हे जाणार आहेत पिकअपनी आणि आम्ही मेंढरा घेऊन जाणार आहे. मी किसन पण आलाय रात्री आणि अर्चना. तर आमचा वाडा तिकडं कासबला निघालाय आज लग्नाला. आणि लग्न म्हणजे आपल्या घरातलंच आहे. दादाचा मावस भाऊ पण लागतो आणि पुतण्या पण आहे, त्यामुळं दोन नाते इथं आणि बावकीतलं पण लग्न आहे आपल्या. कसं काय वाटलं देवाकडं?
जेव्हा बरं वाटलं.
होय लय रा म्हणजे किसन म्हणजे एकदम जवळजवळ दोन अडीच महिना किसन तिकडं होता बाळूमामाच्या मेंढराकडं, आणि एकदम आज टचीच्या दिवशी आला, म्हणजे आमची लय गडबड होती. तर आज चाललाय आमचा वाडा तिकडं. आता तिकडं काय दिवस निघतील तेवढं काढायचं आणि मग परत आपल्याला माघारी इकडं यायचं. या आता खास लग्नासाठीच आम्ही चाललोय. म्हणजे असं आपलं असतंच की बाबा जवळच्या आजूबाजूच्या परिसरातलं जे आपलं कळाप त्यातलं सोयर हे लग्नाला येतात बावकी. तर आम्ही आज बावकी म्हणून लग्नाला चाललोय. तर कुत्री पण आज गाडीतच न्यायची घालून, कारण उन्हाची कुत्री पण तळावते ते डांबरीनी. बरंच लांब जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर आम्हाला आज अंतर एवढा पार करायचा आहे. सागरने तर बघा अंगामध्ये आज कोटच घातलाय गाड्याने. हा पोटारे डायबे काय आता जेव्हा मला तर वाटणी जेव्हा कुठं तरी एक मिनिट येली तिला दोन कुकर झालं तर ती एक बरं झालं आताची येली, नाही तर ती आमची लय तारमळ झाली असती. काय इकडे खालती मिठी येली. लय दिवस बाळा तिकडे गेलं, कसं काय वाटलं?
लय भारी.
लय भारी
येतानी वाटत नव्हतं एवढं करमून गेलो होतं. पोरं लय भारी.
निघाला ना वाडा?
निघाला ना वाडा.
होय
हा.
किसन पण आता आला ते बरं झालं. तर आता मोहर लावूनच मेंढर चालली ते आपली. अर्चना आहे माग, तिच्यापाशी गुढी इथं. तर मित्रांनो ह्या ठिकाणी पूर्वी मेंढरं बसायची इथं. तर इथं तीन ताडाची खूण होती, त्यातलं आपल्याला एकच ताड दिसतोय आणि दोन ताड पडलं. खरं तर मला माझ्या बालपणाची आठवण झाली. इथं पूर्वी एक ठेकी असायची, म्हणजे एवढ्या पाच पंचवीस शेताच्या मळण्या असायच्या आणि त्या ठिकाणी ते खळं असायचं आणि त्या खळावर आम्ही खेळायचो. आता शेतकरी अजिबात इथली शेती लावित नाही, सगळी वशाड पडली या जमीन. तर म्हणजे एक वीस पंचवीस वर्षाची काळ हो, आणि त्या टायमाला इथं आमचं वाड महिना महिना पंधरा पंधरा दिवस असं वाड बसायचं. पहिलं वाड कुठं बसायचं आपलं?
वाडा काय तीन ताड, इथं तीन ताड म्हणतात.
आ <laughs>
आता नाही राहिलं त्याचं.
किती ताड?
तीन ताडाची कोण असायची पहिली.
तर इथं तीन ताडाची खोने. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरलो असेल, आम्ही वास्तव्यास राहिलो असेल, ते त्या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर ते आपल्या जुन्या आठवणी आठवणी ताज्या होती. ते आता आम्ही त्या ठिकाणातून पुढं चाललोय. आम्ही सध्या आता प्रवासातच आहे.
झोपायला चाललाय का त्याला माघारी कुठं
तर आज हे पण ह्यांना पण आज मोकळं चालवायला ते म्हणलं नको त्यांना त्रास द्यायला, कारण लय लांब जायचं आहे वाडा.
ऊन पण लागतंय ना.
किती लांब जायचं आहे वाडा? ए असं पाण्या बोलो, अशा अशा पाण्या बोलो, पाण्या बोलो.
लय लांब जायचं. दोन मजलीची एक मजल करायची. दोन करतो ना आपण, दोन करतो खालती वाडा जाताना.
हा तर आज एकच मजल करायची. बोला पुढं. ही वावर आमची मेंढरा बसवायची. इथं दोन गावाची शिव आहे मित्रांनो, बाथ्यान, दहिली, सोमाटणं, नारपोली अशा इथं ही शिव आहे.
चला बोला, पाणी बिणी पाणी
तीन गावाची शिव आहे, तीन. एका साईडने नारपोली ती, दहिली आणि बाथान. बाथान म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसला बाथान बोगदा लागतो आपल्याला पुण्याकडे जाताना. त्याच गावाची हद्द इथपर्यंत आहे. अर्चना गुढी पाणी पाजते. आता इथं पाणी पण जरा कमी झालंय. पाणी पिऊन निघली मेवरं मेंढर. जरा इथं थोडी पाणी पिली. आता कसं काय वाटतंय आंब्याखाली?
आंब्या खाली गार वाटते, लय गार वाटते, लय भारी वाटते.
आता असं काय काय ठिकाणी आंबा पण मस्त पाकी इथं, त्यामुळं मग चालले ते मेंढर असे झाडा खालनं झाडा खालनं.
करायचं का उभे?
कशी काय ऊन लागतंय?
हा तिकडचं ऊन लय निराळ आहे.
ऊन कसं काय लागतंय? <laughs> गड तिकडले थंड हवा घ्यायला शिकला होता,
गावच आणि राट्यातच गाव होते. दोन महिन्याने गार थंड हवा नाही,
आज इकडे गरम व्हायला लागलं.
लयच गरम म्हणजे
वाय जरा आंब्या खाली आल्यावर मस्त बाकी वाटतंय. कोकणामध्ये आंबे झाडं पण चांगले असतात. माझी उभी करीत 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 जायचं.
लय गरम होतं हो.
आता काय कसं आहे,
इकडं लय उकाडते.
असं एकामेकाच्या लग्नाला जायला लागतं, मदत करावी लागते. मग यात आपल्याला वाडा घेऊन गेल्याशिवाय पर्यायच नसते. असं आहे आपल्याकडून कुठलं गणगोताचं जवळचं लगीन असेल, बावकीतलं असेल, पाहुण्या रावळ्याचं असेल, त्या लग्नाला आपल्याला जावंच लागतं. आणि किसन आला ते पण बरं झालं. कसं काय बाळूमामाच्या तिकडच्या मेंढराच्या चारण्याचं असतं,
तिकडं काय उभ्या पिका द्यायचे सोडून.
आपल्याला नाही जमायचं सोडून.
आपल्याला नाही जमत. आपल्याला मारत्या, आपल्याला मारत्या.
हा
उभ्या पिकांनी सोडायची, ज्वारीने, बाजरी, ज्वारीने, मकानी, ज्वारीतनं, मकातनं, कांटे गावतातनं, घासातनं,
आता देवाची मेंढर आहे ती म्हणून देते रे चोरून, असं आहे. हा हम्म
या होय.
परत काय म्हणशील त्या पिकातनं, टमाट्यातनं, ह्याच्यातनं, कशातनं पण थांबून द्यायचे.
स्पेशल का?
हा न लोक येतात मारा तिथले गावकरी लोक येतात बकरे कर एक एक दोन दोन दिवस चारू लागाय.
मग त्या मेंढ्या ग बरं वाटतंय का ह्या मेंढ्या?
ते चारा त्यांना जास्त गावतो, त्यामुळे त्यांच्याकडे बरं वाटते.
आज खरं तर म्हणजे दोघींना पण मेंढरा राहायला लागतं लागला असता अर्चनाला आणि बाणायला. किसन आल्यामुळं बाणायला सुट्टी भेटली, मग बाणाय गेली मोर. तर आता आम्ही जवळ जवळ पाच सहा किलोमीटर अंतर हे पास करून आता आलोया. थोडीशी म्हणलं इथं जरा मेंढर न्यार होती रे, गाडीवर उभे करावं. हिथनं एकदा आता निघल तर आता खिंडीतच गेल्याशिवाय आम्ही दबावणार नाही. इथं मोर आहे खिंडी, त्या खिंडीत गेलो की गेलो माझं उताराला पडायला उताराला लागलो, मग तसंच आम्ही खाली वर गाळणार. होय
मग पडेल वर्गाला की गेलं मला थोडक्यात.
आज गोड्यांना पण चांगली सुट्टी.
उपास आहे, उपास धरलाय गोड्या.
हा उपास नाही आज त्यांना सुट्टी पण आहे, कारण त्यांना
सुट्टी आहे बरोबर उपास आहे, सुट्टी आहे बरोबर उपास आहे.
हो मला पाणी दे. हा किती पाणी पण ताण पण लय लागते, कोरड पडते
थोडं थोडं थोडंच राहिलं. दोन दोन नसेल पाणी,
पोटात पाणी बसताना नरड्यात कप करतो.
पाणी. आता कुठं तरी घ्यायला लागेल लागलं.
पाणी मोर
आता गाव पण नाही जवळ इथं गाव थोडंफार.
बोललो का नाही तुम्ही?
पाणी.
पाणी संपलं. कशी काय गोडी चालते ते?
बरी चालत्यात आहे, बरी चालत्यात आहे मोकळे असल्यामुळं.
हा हा ना, नाही तर बोजा घालून चालायचं म्हणल्यावर ऊन पण लय लागते आणि मजल लय मोठी आहे, त्यामुळं मग आम्ही म्हणलं आपण
त्यांचा नुसतं मग घामच गळतो बादा बादा बुवाच्या जर असला तर वर.
<laughs> गोड्यांचा
यंदा पाणी गळलं असतं अंगातलं पार पोटापासून पायापर्यंत. सरकवली तर टपक गळत टप टप टप.
तर त्यांना पण एवढी तेवढी आपण सुट्टी दिली पाहिजे, नाही तर आपण सारखाच बोजा घालायचा उन्हाचा तानाचा आणि मजली मोठा मोठाली मजल करायची, मग ते नाही बरोबर वाटत.
गोड हा प्राणी कुठून पण डोंगरातनं, दऱ्यातनं, झाडातनं, शेतातनं
आता इथं बिऱ्हाड घेऊन म्हणला ना तरी उतारला असता बिऱ्हाड.
जाऊ शकतो. बैलगाडी पण नाही जाणार या ठिकाणी. आले ते आता मेंढर खिंडीपाशी. तर आता खिंडीतनं आपल्याला पलीकडे जायचे डोंगराच्या पड्यात. तर अर्चना आहे मागं पासारीला. चालतीत का नाही गोडी?
चालते आहे की माझ्या मोरा जिंकते गोडी.
आ ह्या डोंगराला मुंबई पुणे हे एक्सप्रेसचा बाथान बोगदा आहे पलीकडच्या साईडनी. अशा बारीक वाट असते. पूर्वीला म्हणजे ह्या गावातून त्या गावात जायचं म्हणलं तर आपला ह्यो खिंडीतनं रस्त्याचा वापर करायचा, यायचं जायचं. अशा वारी एक वाट आहेत बघा, यातून चालू आहे आम्ही मेंढरा घेऊन. आली का मेंढरा खिंडीतनं पुढं?
आली ना वरगाळले आता इकडं आड्याला आली बरोबर, आड्याला आली लांब, आता वरगाळायला लागली इकडं खाली.
आ तर आता आल ते खिंडीतनं मेंढरं मोर. अर्चना आहे माग, किसन मोर बोलावतोय.
आल्या भरलंय चरा चरा आलंय खेंड्यातलंय झाड मारण्याचे.
तर आता आम्ही आलोय खिंडीच्या आड्याला इकडं. तर इथं ह्यो बांधार आहे, या बांधाऱ्यामध्ये वाय जरा हिरवाट चारा आहे. तर जरा इथं मेंढरा आम्ही थांबावलं ते आता गडीभर चरतील. हे असं येणार डोंगरातलं पाणी पावसाळी आणि मग ह्यो बांधारा भरतो. तर तो आता बांधारा आटला या, त्यात हाय जरा चरा आहे. तर म्हणलं चरतील मेंढर. फुल असा गाळाने भरला तो बांधारा. कशी काय खिंड पास झाली मग?
हम्म लय जोरात, लय जोरात केलं,
खिंड आ <laughs> लय उकाडलं ना,
लय उकाडला वा. सवय नाही राहिली आता, हे दोन महिने झाले ते कुठली सवय लागली, ते इकडं वेगळंच वाटतंय. लय उकाडते या
लय उकाडलं. देतात तिकडं हवा आपल्याकडं थंड असते ना.
तिकडचे गार हवा आणि इकडं उकाड आहे.
अर्चना तर दमली बसली खाली. अर्चनाच्या ताब्यात गुढीत आणि आपली माग एखादं कुठं याला गुतलं, एखादं मागं राहिलं कोकरं करून.
आपलं कुठं राहिलं माग तुम्हाला नावाला आधार, नावाला तीन आधार नेमकं
आ नावाला आधार आहे अर्चनाचा.
गेल्यात बाबा तिघ जण नेमकं म्हणून.
हम्म
आता ते पोचले असतील तर आम्ही अजून निम्या निम्या अर्ध्या वाटतच आहे.
निम्यात वय जास्त आहे अजून, लई लांब आहे निम्या
आ अजून ज्यात जायचे आम्हाला. तर मेंढराला आपण चारीत चारीत पण नेले पाहिजे, कारण त्यांच्या पण
पोट खातो ते जरा परा पाहत
त्यांचं पोट भरलं पाहिजे. तर आता गावातनं जाऊन मस्त बागे नाश्ता आणलाय जरा मंचुरी, कोबी मंचुरी.
नाश्ता
तर मेंढरा पण चांगले इथं चरते आता हेरवाटात. तर म्हणलं जरा खावाव, अजून बरंच लांब पुढं जायचे. कसं आहे सकाळ धरून चालून चालून माणसाला भूक पण लागते.
बसू का?
हा बसा की.
अयो
किसन म्हणला मला मंचुरीच लय आवडते.
मंचुरी आवडली आज, त्याला लई ती खाली होती.
हा
वाना
हम्म
तुला काय, तुला आणले द्राक्षे.
होय,
तिला उपास जरा, तर मग तिला द्राक्ष आणली. आता जरा आम्ही खातो. अर्चनाला आणलंय तर द्राक्ष आणली, गरमागरमच येणार.
हम्म
<laughs>
वापा निघते ते आता.
कशी काय लागते?
एक नंबर, एक नंबर द्या, लय गरम.
आज चाललो पण दिवसभरात लय आम्ही, त्यामुळे भूक लय लागली. अर्चना पण मस्त बाकी द्राक्ष आणली. हा तिला उपाशी नाही तर मग तिला पण आणायचं होतं संध्याकाळी त्यांच्या सवासणी इथं. तर अर्चना सवाशिनी आता मेंढरा गेल्याच्या नंतर मग सवासणीचा कार्यक्रम होईल असं आहे. त्यामुळं मग तिने नाही खाली मंचुरी घेतली तिने बाटली भरून. आता होईल पाणी प्यायला, कारण पाणी पण संपलं होतं.
आता वाड्यात वाड्यात जास्त पाणी भेटतंय का नाही भेटतंय, घेतली एक भरून.
आता इथून पुढं निघायचे आता आपल्याला, बरंच लांब जायचे अजून.